नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर काल जी आईने ट्रायल म्हणून जी डाळ भरडली होती का नाही, म्हणलं आता ती डाळच आज करावी. आणि पहिल्यांदा बनवते ना, म्हणजे नवीन तूर डाळीपासून, तर शिजते न शिजते, त्यामुळं म्हटलं सगळ्या डाळीला थोडंसं आपलं जे गोडे तेल आहे का भाजीचं तेल पूर्ण चोळून घेतलं आणि त्याच्यामध्ये ना अख्खं टमाटरच घातलं. डाळीची आमटी जितकं आंबूस असतं ना तितकं आपल्याला ना खायला छान लागतं, मला तर खूप आवडतं. तर ह्याला ना थोडंसं देशी टोमॅटो जर असेल बारीक बारीक, माझ्या भाषेत चिट्ट टमाटे, तर ते टोमॅटो खूप छान लागतात ह्याच्यामध्ये. तर लागलंच डाळ भात वगैरे लावून घेतला. काल महाशिवरात्री होती ना, तर पोरांचं परत माझा आईंचा उपवास होता आणि आज उपवास पण सोडायचा होता. म्हणलं डाळ भात आणि गोडामध्ये खीर तर बनवायची होतीच मला, पण आज काहीतरी स्पेशल आहे, तर ते तुम्हाला परत नंतर न कळल व्हिडिओमध्ये. तेवढं थोडीशी जास्ती का नाही, फक्त घरापुरती आणि येणाऱ्या पाहुण्यापुरतं थोडं. आणि मला पलीकडच्या सासूबाईंना पण थोडीशी खीर द्यायची होती. त्यांनी मला खायला काल छान छान ना खिचडी त्यांच्या हातनं बनवून दिलेली महाशिवरात्रीचं, तर म्हटलं त्यांच्या पण डब्यामध्ये खीर घालून द्यावी. आणि परीला शाळेला जायच्या टायमिंगलाच बनवून खायची होती, पण मला काय जमलंच नाही, कारण की एक एक सगळं आवरेपर्यंत कधी 10 सव्वा 10 वाजले हे कळालं नाही. त्या अगोदर मग काय केलं, खपली गहू एका स्वच्छ निवडून घेतलं आणि धुवून नितळून घेतलं पाणी. आणि नेहमी मी जसं मिक्सरमध्ये सडते की नाही, फक्त आपला खटका कमी जास्त कमी जास्त करून का नाही आपलं खीर सोडून घेतली. आणि खिरीच्या वरचं जे सालपट फळपट असतं का ते सगळं एकतर सुपाने पाकडून घ्या किंवा असं 2-3 पाण्याने ना स्वच्छ धुवून घ्या. तर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं का आपलं गहू एकदम स्वच्छ होतं. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण गव्हावरचे साल निघून गेलेली आहे. परत भरपूर थोडंसं पाणी घालून खीर करायच्या अगोदर किमान 1-2 तास तरी भिजत ठेवते, म्हणजे आपली खीर शिजायला लवकर मदत मला होते. तर छान कोवळे असे दोडके होते, म्हटलं आता मुलींना भरलं दोडकंच करावं. आणि खूप दिवस झाले घरात दोडकं पण मी बनवलं नव्हतं, म्हटलं चला छान असे काप करून घेतले. शेंगदाण्याचं कूट, लसूण, खोबरं, थोडंसं गरम मसाला, धना पावडर आणि मीठ आणि आपलं घरचा मसाला हे सगळं ना थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं का नाही ह्या दोडक्यामध्ये भरून घ्यायचं. असं दोडका मुलांना खायला आवडत नाही, पण त्यातला मसाला ग्रेव्ही खातील पण दोडका खात नाही, तर पण त्या निमित्तानं का होईना पोरी दोडका खात्यात. आणि आजच्या ब्लॉगला खूप छान सगळे सईचं आणि परीचं खूप छान असं कौतुक केलं सगळ्या ताईनं, खरंच मला खूप छान वाटलं.
मुलांना ना प्रोत्साहन दिलं की सगळे असं, तर मुलं आणखीन प्रोत्साहित होऊन ना त्यांच्या कामाला लागतात. जे काय असेल ते, कुठलंही काम असो, पेंटिंग असो किंवा अभ्यासात म्हणा, स्पर्धा परीक्षा म्हणा किंवा रांगोळी म्हणा, तर खुश झाली <laughs> परीसुद्धा. तर सगळ्या परी म्हणजे माझ्या ताईंना मग खूप मनापासून धन्यवाद. तर तेल टाकलेलं आहे, जिरे मोहरं आणि जे काय आपलं दोडका आहे का भरलेलं, ते दोडका मी तेलामध्ये थोडंसं मिक्स करून थोडं वापरण्यापुरतं पाणी घातलं, कारण की ज्या भांड्यामध्ये मी सगळं सारण भरलं होतं का, त्याला पण थोडाफार मसाला चिटकला असतो का नाही, तो पण काढून घेतला. लागलं चुलीवरती मी आई चपात्या बनवून ना पोरींचा डबा भरून घेतला.
नाही महाशिवरात्रीसाठी जे खिचडीसाठी आणि वड्यासाठी किंवा खिरीसाठी शाबू ठेवलं होतं का नाही, खिचडी तर बनवलंच नाही, वड्याच केले होते. आणि पोरींना का दुपारी भूक लागलीच नाही, कलिंगड खा, हे खा, त्यातच त्यांचा वेळ गेला आणि कसं गेला त्यांना दिवस पूर्ण उपवासाचा कळालंच नाही. मग तुम्हाला सांगते, एवढं पातेलं भरून ना शाबू राहिला होता भिजवलेला, तर ह्याच पातेल्याच्या मापानं ना मी तीन म्हणजे तिप्पट पाणी घातले. आता चुलीवरती सध्या उकळते, उशीर झालं उकळते, तर तीन पट पाणी घातलंय. तर बटाटा किसलाय, स्वच्छ असं धुवून घेतलाय बटाटा आणि ह्याच्यामध्येच मीठ घेतलंय आणि फक्त तीन मिरच्या बारीक केलेल्या आहे. तर हे पण लागलंच मिरच्या, आता बटाट्यामध्ये मिक्स करते. आणि म्हटलं आता असंही साबू खराब होण्यापेक्षा, सकाळचे 9:30 वाजल्यात, नाही नाही म्हणत, म्हटलं आता सकाळची सगळी कामं करायच्या अगोदर एवढं साबू खराब होण्यापेक्षा एवढं साबुदाणे नाही नाही म्हणत 10-15 तर होतील पापड. म्हटलं वेस्टेज घालवण्यापेक्षा काय तर बनवलेलं उपयोगच आहे. ऊन पण आहे, उगाच किती महागाई वाढली. आणि दुसरी गोष्ट, खीर पण लावायची आहे मला. म्हटलं खीर आता निवांतच लावते, आधी बाकीचे सगळं आवराआवरी करून घेते. आपलं ना तयारी करूस तर भरपूर असं उकळलंय आणि जाळ पण आहे ना चुलीमध्ये. तर हे बटाटा आणि हिरवी मिरची घालून घेते आधी. मीठ पण ह्यातच टाकलंय. आणि आपला साबुदाणा ह्याला ना छान शिजून द्यायचं, जोपर्यंत ह्याला ना चिकटपणा येत नाही तोपर्यंत. आणि उकळलेलं पाणी असल्यामुळे पटकन येऊ पण शकतं हे बघा. तर एक 10 मिनटं तर ह्याला शिजून देणार.
तिकडं ना पापडाची तयारी चालू शाबूच्या आणि इकडं डाळ पण छान शिजली होती. मी म्हणजे इतकं डाळ शिजल असं मी मनात धरलं पण नव्हतं, कारण मागच्या वर्षी डाळ थोडीफार शिजत नव्हती, पण ही डाळ अगदी मस्त शिजले. तेल लावल्यामुळे शिजले का डाळच मुळात चांगले, आता हे काय मला कळेना. तर कोणाच्या नशिबात काय असतंय, कोणाच्या नशिबात काय सांगता येत नाही. आता डाळीला फोडणी दिले, तुम्हाला सांगते गंमत. आज जे कोणी पाहुणे येणार होते, तर म्हटलं आता एकदम फ्रेश आईने छान भरडलेली डाळ आहे आणि त्यांना पण द्यावी म्हटलं शेर.
आपलं शाबूचं जे पीठ म्हणू का सारण म्हणू काय म्हणू ह्याला, तर व्यवस्थित शिजलं गेलंय. बटाटा पण मिक्स झालाय. आणि लागलं चूल जळण्यापेक्षा म्हटलं कुकरमध्येच मला करायचं आहे खीर. तर खिरीसाठी पाणी पण गरम करायला ठेवलंय, म्हणजे पटकन होऊन जाईल. अर्धी अर्धी पण.
ही जी शाबूची ना मिश्रण आहे का पापडाचं पीठ, खूप वेळ लागला नाही, एक 15-20 मिनटं लागले आत डाळीला तडका देईपर्यंत पटकन झालं. आणि नाही नाही बोलत का नाही 25-30 तरी पापड्या झाल्या. आणि सई जेव्हा घरी आली का नाही त्यातले एक 10-12 तरी ती खाल्ली. तिला ओल्या पापड्यांना कुरडई असो किंवा आपल्या तांदळाच्या पापड्या असो किंवा आपल्याना शाबूच्या पापड्या असो, ज्या ओलं असतात ना, आणि खास करून गव्हाचा जो चीक असतो ना आपला कुरडईचा, इतकं तिला जबरदस्त आवडतं ना. जेव्हा शाळेला जाते ना तेव्हा सांगून जात असते. पण ह्या वर्षी उन्हाळ्यातली कामं मी सगळं स्किप करणार आहे. हे आता कसं साबुदाणा राहिला होता आणि आजकाल महागाई किती आहे आणि आपल्याला वेस्टेज खरं घरच्या लक्ष्मीने जाऊ द्यायचंच नाही. तर अशा पद्धतीनं का होईना थोडे का होईना उन्हाळा म्हणजे उन्हाळ्याचं जे काम आहे त्याला नाट लावला नाही आहे, तर मी थोडंफार का होईना केलेलं आहे. तर आणि खरंच खूप सुंदर पापड्या निघाल्या होत्या. फक्त तुम्हाला मला दाखवायचं झालं नाही, पण उद्या मी तुम्हाला दाखवते नक्की. आणि ऊन पण भरपूर पडलेलं होतं आज शाबूच्या पापड्यासाठी, कारण शाबूच्या पापड्या अशी माझी चूल पेटलेलीच होती. शाबूची कढई काढल्यानंतर दुसरी एक म्हणजे आणखीन एक काळी कढई आहे, त्याच्यामध्ये खिरीला पाणी मी तोपर्यंत चुलीवरतीच उकळून घेतलं आणि कुकरच्या तळाशी थोडंसं तेल लावून घेतलं आणि ते गरम पाणी कुकरमध्ये ओतून लागलीच ना आपली खीर इथं शिजायला ठेवली. खीर मात्र शिजायला ठेवल्यानंतर अगदी बारीक गॅसवरती किमान 7 ते 8 शिट्ट्या काढून घ्यायचं आणि जास्तीचं मोठं गॅसवरती खीर आपली कधीच शिजवायचं नाही, कारण जितक्या घाईने शिट्ट्या होत्यात ना तितकं आपलं खीर पण शिजत नाही आणि दुसरी गोष्ट खीर पण करपते. तर खीर आपली छान शिजली होती, त्याला छान रेटून घेतलं होतं, रेटून म्हणजे हटून पण घेतलं होतं. आणि खिरीला जितकं तुमचं गहू आहे तितकं तुम्ही गूळ घाला, जितकं गोडपणा जास्त तितकी खीर टेस्टी होते. तर गॅसवरनं उतरून आधी ना मी गूळच मिक्स करून घेतला. का गूळ मिक्स करून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये बघा थोडंसं वेलची पावडर आणि सुंठ पावडर आणि थोडंसं गोडाच्या पदार्थामध्ये मीठ, हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि एका बाजूला तर ओलं खोबरं पण खूप छान लागतं खिरीमध्ये. म्हटलं आता एवढ्याशा खिरीसाठी कुठं आता नारळ फोडू, हे पण घरात नव्हते, म्हणून म्हटलं आपलं वाळलेलं जे नारळाचं किस आहे का ते घेतलं आणि एका बाजूला तूप घेतलं. तुपामध्ये छान काजू बदाम परतून घेतले छान परतून झाल्यानंतर ना खिरीवरती आपली तुपाची छान आपलं काजू बदामाची ना फोडणी देऊन घेतलं आणि आपली खीर मिक्स करून घ्यायची. आणि बारीक गॅसवरती ना ही खीर आहे ना छान आपलं गूळ मेल्ट होईपर्यंत वरती ना असं छान बुडबुडे यायला पाहिजे, म्हणजे खीर आपली छान मिक्स होते आणि इतकी टेस्टी लागते ना ही खीर, खूप टेस्टी आहे. आपल्या घरात जर खिरीचं लाडकं जर कोण आहे तर परीचं लाडकी आहे, तिला खूप खीर अशी आवडते. तिच्यासाठी का होईना मला महिन्यातून एकदा दोनदा खीर बनवावीच लागते. तर हे बघा अशी मस्त दाणेदार आपली खीर तयार झालेली आहे. ना 4 वाजले आणि अचानक श्रेयाची मम्मी आले खाऊ घेऊन. तर काय आणले काय मी काय बघितले नाहीये आणि म्हटलं आता चला सगळ्यांसाठी चहा ठेवावं. येऊन 1 तास झालं, पण त्या बोलले की आले आले चहा वगैरे काही नको, जेवण वगैरे करून आलेले होते. म्हटलं आता चला आता चहाच ठेवावं. आणि खाऊ आणलाय भरपूर आणि त्या गेल्या तिथं आईपाशी गप्पा मारायला. तर काय काय आणलंय बघू, उशीर बोलतात काढून बघा काढून बघा. म्हटलं आले आले आता कुठं बघायचं. तर त्यांच्या सासून माझ्यासाठी खूप कष्ट घेतलाय बाजारात जाऊन. तर मिरच्या ताज्या आणून आता मी ते ह्याला फाडूनच काढणार आहे. हिरव्या मिरचीचं लोणचं, जे तिखट मला खाऊ वाटते, आंबट काय जास्त खाऊ वाटत नाही, तिखटच खाऊ वाटतं. मला माहिती आहे, जेव्हापासून राहिले तेव्हापासून मी तिखटच तिखट खाते. तर मिरचीचं लोणचं, बिस्किट, बापरे काय आणले का माहिती. श्रेयाची मम्मी कधी केले पोळ्या हो?
पोळ्या मग केल्या त्या.
अयो, तिळाच्या शेंगदाण्याच्या, शेंगदाण्याच्या अशा छान गरम गरम पोळ्या आहेत.
शेंगदाण्याच्या.
अय ग. आणि पपई काय माझ्या कामाचं नाही, पपई सईपरीला आणलंय, त्यांना सुद्धा माहिती आहे पपई खायचं नसतंय. तर सईपरीसाठी खाऊ पपई आणि भरपूर असे झाडाचे चिकू. मग त्यांनी मला 1 तास आधीच फोन केला होता सकाळी, म्हणजे त्यांची तयारी व्हायच्या अगोदर. म्हणून म्हटलं आता खीर पण बनवा, मुलं येतात म्हणजे खाते. आणि सई, परी, श्रेया, श्रेयस हे सगळे एकत्रच येत असतात. मग त्यामुळे म्हटलं मुलं खीर पण खातील, कलिंगड पण कापून देऊ, चहा दूध वगैरे देऊ आणि बघू पुढचं नियोजन काय होते ते. आता सध्या तरी छान चहा ठेवलाय. आता संध्याकाळी ह्याचा टेस्ट केल्याशिवाय माझं जेवण नाहीये, अगदी ताजं ताजं असं आहे. तर अजून सांगते, परत काही सगळ्या कमेंट करतील की अश्विनी तू पपई खाशील, मी खात नाही. सई परीसाठी ही पपई त्यांनी आणलेली आहे. तिकडं आईच्या आणि श्रेयाच्या मम्मीच्या गप्पा आणि इथं मनू वाट बघते कधी होते हिचं, मला दूध चपाती कधी देते. हा देते की मनू म्हटलं की लगेच कळते हिला.
एकत्र गाडी आल्या का दोघांची तुमच्या? गोल्या, तू काल येणार तर काल नाही रे, रविवारी येणार म्हणलं होतं मग की सई दिदीला टमाटर टमाटर. हा.
नाही, मला म्हणतोय मम्मीला सांग की ग फोन करून रविवारी आणा म्हणून.
हा. हा.
मला मम्मी, माझं मम्मी ऐकत नाही म्हणते.
बघा काय म्हणलं तुम्हाला. <laughs> खायला काय पाहिजे खायला? हात पाय धुवून येता काय? हात पाय पहिले बोला सगळ्या मुलांना. तर चला, मुलांना ना खीर देणार आहे सगळ्यांना खायला. श्रेयाच्या मम्मीला, श्रेयाची मम्मी काय कॅमेऱ्यासमोर येईना, त्यामुळे मी दाखवत नाही आणि जबरदस्ती पण करत नाही. खूप छान टेस्टी खीर पण झालेली आहे. काकांकडे कंत्राट असते का? हा.
कंत्राट.
हा, कलिंगड, टरबूज काय असल काका.
कसं कापायला लागलीये?
खायला येते रे छोट्यांना. मोठा गोळा घ्यायचा असा खायचा का ना रेस रेस. गार छान झालंय. कलिंगड पार्टी चालले, श्रेयाची पप्पाची घाई चालले पोरांना न्यायला. आता जाणार तू?
हो.
हा. आता ह्या डब्यामध्ये डाळ द्यावी. तर आता इमर्जन्सीमध्ये मला आता द्यायला काहीच नाही आहे त्यामुळे. आणि खूप छान शिजली पण होती कालची डाळ.